तुम्ही काही वर्षापूर्वी म्हणजे आधीच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात एकदा तुमचं विधान भवनातलं मी भाषण स्वतः गॅलरीत बसून ऐकलेलं आहे. तुम्ही पेन्शन संदर्भात, जुन्या पेन्शन संदर्भात बोलताना असं म्हणालात की भविष्यातल्या पिढ्या मला माफ करणार नाहीत जर मी हा निर्णय घेतला तर. त्यामागची तुमची कळकळ जाणवत होती की पुढच्या भविष्यातल्या पिढ्यांसाठी ही पेन्शन योजना बंद केली पाहिजे. आता आपल्याला हे कळतंय की आपल्या तिजोरीवर ताण लाडकी बहीण सारख्या योजनेचा आहे. लोकांनाही ते कन्व्हिन्स होत आहे की सरकारची ओढाताण होते. अशा वेळेला लोकांना कन्व्हिन्स करून ती योजना बंद करता येणार नाही का, किंवा ते करणे योग्य ठरणार नाही असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटत नाही की ते आता बंद केली पाहिजे. त्याचं कारण मी सांगतो. आज तुम्हाला तो ताण वाटतोय, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था इतकी डायनामिक आहे आणि आपल्या अर्थव्यवस्थेचा जो वाढीचा दर आहे तो असा आहे की 3 वर्षात ती सुसह्य होईल आणि 5 वर्षात आपण त्याच्यात कम्फर्टेबल होऊ. तेवढी आपण स्पेस, जी फिस्कल स्पेस आहे ती निर्माण करू शकू. बघा, दोन गोष्टी असतात की एक आपलं capital एक्सपेंडिचर असतं, दुसरं रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असतं आणि एक तिसरं सोशल सेक्टरवरचं एक्सपेंडिचर असतं. आता या प्रत्येक एक्सपेंडिचरचा आपला एक महत्व आहेच. capital एक्सपेंडिचरमुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होते, त्यातनं अर्थव्यवस्थेला चालना मिळते. तसंच सोशल सेक्टरवर जेव्हा तुम्ही अशा घटकांना, लक्षित घटकांना ज्यावेळेस मदत करता, त्यावेळी आता 1500 रुपये आमच्या भगिनींना ज्यावेळेस मिळतात त्यावेळी त्या काही घरी नाही ठेवत ते पैसे किंवा ते काही बँकेत जमा करून ठेवत नाही, त्यांची क्रयशक्ती त्यातनं वाढते, त्यातनं इकॉनॉमीला एक प्रकारची चालना मिळते.
इकॉनॉमीमध्ये ते
एक साधं उदाहरण आहे ना बघा, आता माननीय आपल्या देशाच्या प्रधानमंत्री मोदींनी जीएसटी कमी केला. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्या ज्या गोष्टीवरचा जीएसटी कमी झालेला आहे त्या प्रत्येक गोष्टीवर जीएसटीचा म्हणजे जे काही आम्हाला इन्कम आहे ते वाढलंय. म्हणजे आता 18%वरनं 5%वर ज्याचा जीएसटी आला त्याचं इन्कम तर कमी व्हायला पाहिजे, पण तसं नाही झालं.
त्या वस्तू घ्यायला सुरुवात केली लोक.
लोकांनी जास्त वस्तू घेतल्या, आपली अर्थव्यवस्था जास्त वेगाने फिरली आणि त्यामुळे आम्हाला येणारा जीएसटी देखील मोठ्या प्रमाणात आला. उदाहरणादाखल तुम्हाला एक सांगतो की आता शेतकऱ्यांचा मी विषय सांगितला. शेतकऱ्यांना जेव्हा मोफत वीज दिली त्यावेळी तो विचार करून मी दिली आणि त्याच्या पाठीमागचं रॅशनल काय आहे, आज आपल्याला त्याचा पैसा आपल्या अंगावर येतोय, कारण आपण शेतकऱ्यांना साधारणपणे जी वीज द्यायचो ती आपल्याला 8 रुपयाची पडायची आणि शेतकऱ्याकडनं आपण 1.25 रुपया घ्यायचो किंवा 1.5 रुपया घ्यायचो मोठ्या शेतकऱ्यांकडनं. आता 8 रुपये आणि 1.5 रुपयाच्या मधले 6.5 रुपये ही सबसिडी द्यावी लागायची. त्यातली अर्धी सबसिडी उद्योग द्यायचा, अर्धी सबसिडी राज्य सरकार द्यायची. उद्योगाचे विजेचे दर वाढायचे आणि राज्याच्या तिजोरीवर भार यायचा. आपण ते 1.5 रुपये काढून टाकल्यानंतर तो भार वाढला. पण त्याच वेळी आपण सौर कृषी वाहिनीची व्यवस्था केली. आज आपल्याला माहिती आहे, सौर पंपामध्ये आपण गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आलो परवा, सर्वात जास्त पंप आपण लावले.
2026च्या डिसेंबर पर्यंत आपण आता शेतकऱ्यांकरता वेगळी वीज वितरण कंपनी केली आहे. 16,000 मेगावॅट वीज ही शेतकऱ्यांना आपण सोलरच्या माध्यमातून देणार आहोत. तीन फायदे. पहिला फायदा, शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार जी त्यांची मागणी आहे, रात्री शेतात जावं लागणार नाही, पाहिजे तेव्हा ती वीज त्यांना मिळणार. दुसरा फायदा, पर्यावरणाचा मोठा त्यातनं, म्हणजे 16,000 मेगावॅटचा अर्थ असा आहे, 16,000 मेगावॅट कोळशाची जी वीज असते त्या विजेने जे CO2 emission होतं ते मिटिगेट करण्याकरता तुम्हाला 275 कोटी झाडं लागतात, 275 कोटी. तेवढ्या झाडांचं कार्बन डायऑक्साईड हे आपण म्हणजे जे मिटिगेशन क्षमता आहे, सिक्वेस्ट्रेशन आहे, ते आता आपण थेट सोलरमुळे करणार आहोत. हा दुसरा फायदा झाला. तिसरा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की जी वीज मला 8 रुपयाने घ्यावी लागायची ती आता मला 3 रुपयांनी मिळते. 5 रुपये माझे वाचले. म्हणजे हे जे 6.5 रुपयाची सबसिडी द्यायचो मी, त्याच्याऐवजी 1.5 रुपयाची सबसिडी आहे किंवा 3 रुपयाची सबसिडी आहे. त्यामुळे 2025 ते 2030 या कालावधी करता जो मी MERCतनं रेट मंजूर करून घेतला, महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा गेले 25 वर्ष दरवर्षी विजेचे भाव महाराष्ट्रामध्ये 9% वाढायचे, आता पुढचे 5 वर्ष दरवर्षी 3% कमी होत जातील, कारण आपण सोलरची वीज आणली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे काही आपण वेगवेगळे उपाययोजना केल्या आहेत या विचारपूर्वक केल्या आहेत, या बंद करण्याचं कारण नाही, या चालूच राहतात.